नमस्कार. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. हो, 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि या पहिल्या शिवजन्मोत्सवाचे जनक महात्मा ज्योतिराव फुलेच होय. शिवरायांची पहिली समाधी शोधणारे, शिवरायांवर पहिला पोवाडा लिहिणारे आणि छत्रपती शिवरायांचा पहिला जन्मोत्सव साजरा करणारे सुद्धा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेच होय. महात्मा फुले रायगडावर गेले, त्यांनी शिवरायांची समाधी शोधली, आजूबाजूचा काडी कचरा साफ केला, समाधीची डागडुजी केली आणि त्यानंतर 1869मध्ये त्यांनी शिवरायांवर 550 ओवींचा पोवाडा लिहिला. 550 ओवी म्हणजे जवळपास 1100 ओळींचा हा पोवाडा लिहिला. त्यानंतर 1870मध्ये त्यांनी पुण्यामध्ये शिवजन्मोत्सव पहिल्यांदा खूप मोठ्या थाटामाटात साजरा.